Prabhadevi, Mahalakshmi आणि दादर या तीन स्थानकातील दृश्य गांभीर्यानं पहा. जर यावर वेळीच निर्बंध घातले गेले नाहीत तर काही दिवसांपूर्वी लोकमान्य टिळक टर्मिनस स्थानकात घडलेल्या दुर्घटनेची पुनरावृत्ती होऊ शकते. काही दिवसांपूर्वी लोकमान्य टिळक टर्मिनस स्थानकाच्या कॅन्टीनमध्ये आगीचा हा भडका उडाला होता. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नव्हती, पण कॅन्टीनचं मोठं नुकसान झालं होतं. आपण रेल्वेनं प्रवास करतो तेव्हा रेल्वेतून कोणत्याही प्रकारचे ज्वलनशील पदार्थ किंवा द्रव्य नेण्यास सक्त मनाई करण्यात येते. स्वाभाविक आहे, हजारो प्रवाशांच्या जीवाला त्यामुळे धोका असतो. हेच निर्बंध आपल्याला रेल्वे फलाटांसाठीही लागू आहेत. पण रेल्वे फलाटांवरील कॅन्टीन्समध्ये रगडा गरम करण्यासाठी, वडे तळण्यासाठी इंडक्शनचा सर्रासपणे वापर केला जातोय. समजा कोणती दुर्घटना घडली तर प्रवाशांच्या जीविताचा प्रश्न उद्भवू शकतो. मध्य रेल्वेनं लोकमान्य टिळक टर्मिनस स्थानकातील दुर्घटनेनंतर स्थानकांमधील कॅन्टीन्समध्ये गॅस शेगडी, इंडक्शन वापरास मनाई केली आहे. त्यानंतर मध्य रेल्वेच्या स्थानकांवरीलही कॅन्टीन्समध्ये शेगडी वा इंडक्शन्स दिसत नाहीत. परंतु पश्चिम रेल्वेने अद्याप यातून काहीच धडा घेतलेला दिसत नाही. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण ज्या तीन स्थानकांची दृश्य पाहिलीत, ही तीनही स्थानकं पश्चिम रेल्वेच्या अखत्यारीत येतात. या तीनही स्थानकातील कॅन्टीन्समध्ये अजूनही इंडक्शनचा वापर होताना दिसतोय. अगदी आरामात या इंडक्शनवर रगड्याला उकळ्या दिल्या जात आहेत. प्रवासी देखील या गरमागरम रगड्यावर ताव मारतात. मध्य रेल्वेप्रमाणे पश्चिम रेल्वेने देखील काही निर्देश दिलेत का याकरता जनसंपर्क अधिकाऱ्यांशी संपर्क केला, परंतु त्यांच्याशी तो होऊ शकला नाही. आता पश्चिम रेल्वे याकडे गांभीर्यानं पाहणार आहे का, की यासाठी एखाद्या दुर्घटनेची किंवा मग स्फोटाची वाट पाहिली जाणार आहे, हे येणारा काळच सांगेल. लोकमत मुंबईसाठी शुभम पाटीलचा रिपोर्ट, prabhadevi.